गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत तुम्ही ही अशी मेथीची भाजी एकदा नक्की बनवून बघा. हिवाळ्यामध्ये खूप छान लागते. आमच्याकडे हमखास ही भाजी हिवाळ्यात म्हणजे आठवड्यातून 2 वेळा तरी बनवली जाते. तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकतात किंवा मग तुम्ही चपातीसोबत देखील खाऊ शकतात, छान लागते. पण बाजरीच्या भाकरीसोबत खूपच चविष्ट लागते ही भाजी. तर नक्की एकदा अशी भाजी बनवून बघा, सगळ्यांनाच आवडेल, म्हणजे लहान मुलांना देखील आवडेल. तर नक्की बनवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग आजची ही भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघा, भाजी बनवण्यासाठी मी कढईमध्ये 2 चमचे तेल तापून घेतलं आहे. तेल थोडं जास्तच घालायचं आहे याच्यात, कारण छान लागते. त्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे, जिरं टाकायचं आहे भरपूर, 1 चमचा जिरं मी इथे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. हे छान तडतडलं की त्यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे मी घालून घेतले आहेत, बारीक चिरून घेतले आहेत. तुम्ही जर का लहान मुलांसाठी बनवत असाल तर मोठे तुकडे करायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या बारीक चिरून घेतलेल्या पाकळ्या आहेत तर त्या टाकलेल्या आहेत. लसूण देखील भरपूर घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता हे बघा, हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला बघा, हे मिनिटभर असंच आपल्याला लो फ्लेमवर छान मिरच्या आहेत तर त्याचे जे तुकडे आहेत ते छान परतून घ्यायचे आहेत, म्हणजे तेलामध्ये याचं छान फ्लेवर येतो आणि मिरच्या देखील जर छान भाजल्या गेल्या तर टेस्ट देखील छान लागते. त्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे छोट्या आकाराचा, तर तो टाकून घ्यायचा आहे. आणि टोमॅटो टाकून झाल्यानंतर एकदा हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर लो फ्लेमवर हा टोमॅटो आपल्याला फक्त 1 मिनिट शिजवून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही, कारण नंतर आपण हे भाजी टाकल्यानंतर शिजवणार आहोत. तर 1 मिनिटानंतर टोमॅटो आपला बराच परतून झालेला आहे, बघू शकतात. त्यानंतर आपल्याला बघा, आता हे सर्व मिक्स झाल्यानंतर, परतून झाल्यानंतर आपल्याला या हळद टाकून घ्यायची आहे. तर अर्धा चमचा हळद मी इथे टाकून घेतलेली आहे. हळद टाकून झाल्यानंतर यामध्ये धनेपूड टाकायची आहे अर्धा चमचा आणि पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हिरव्या मिरचीने जर बनवलं तरच ही मेथीची भाजी छान लागते. आता हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये बघा, एक मेथीची छोटी जुडी घेतलेली होती मी, तर अशा पद्धतीने ती निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छून घेतली आहे. तुम्ही हिला बारीक चिरून घेऊ शकतात, पण मी चिरलेली नाही. आता यामध्ये कढईत आपल्याला ही भाजी टाकून घ्यायची आहे. तर इथे बघा, आता ही भाजी या कढईमध्ये मी टाकून घेत आहे आणि भाजी टाकून झाल्यानंतर आपल्याला हे मिक्स करायचं आहे, अलगद हाताने मिक्स करायचं आहे.
आणि ही भाजी तुम्ही धुतल्यानंतर मग चिरू शकतात, पण चिरल्यानंतर धुवायची नाही. आता बघा, बघू शकतात अगदी हळूवारपणे मी हे मिक्स करून घेतलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला लो फ्लेमवर हिला 2 मिनिट वाफून घ्यायची आहे. ती मी आता इथे वाफून घेणार आहे. बघा, 2 मिनिटानंतर छान वाफून झालेली आहे भाजी. आता आपल्याला एकदा मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर साधारणपणे 1.5 ग्लास पाणी मी इथे टाकून घेणार आहे. 2 जणांसाठी मी ही भाजी बनवते, 2 ते 3 जणांना व्यवस्थित पुरते. जर तुम्ही भाकरीसोबत खाणार असाल तर भाकरीमध्ये भाजी थोडी जास्त लागते, तर 2 जणांना अगदी पुरेशी होते ही भाजी. 1.5 ग्लास पाणी टाकून झालेलं आहे. तुम्हाला जर थोडी घटी असेल तर कमी टाकायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे बघू शकता छान उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर फक्त 2 मिनिट आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. 2 मिनिटानंतर व्यवस्थित शिजते ही भाजी. तर आता बघा, 2 मिनिटानंतर ही भाजी छान शिजलेली आहे. तर बघा, एकदा नक्की अशी भाजी बनवून बघा. गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकतात किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकतात. तर नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.